अखिल चित्रेंकडून क्लाउड किचनचा पर्दाफाश करण्यात आलाय. क्लाउड किचनमधील घाणीचा व्हिडिओ पोस्ट त्यांनी केलाय. ऑनलाईन जेवण मागवताना काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. ओय किदान या क्लाउड किचनकडून ग्राहकांच्या आरोग्याशी खेळ सध्या केला जातोय. तर अखिल चित्रे यांच्याकडून सध्या हा व्हिडिओ पोस्ट करण्यात आलेला आहे. क्लाउड किचनचा पर्दाफाश अखिल चित्रेंकडून करण्यात आलाय.
वाशी येथील शाखा, इथली परिस्थिती बघा. हे जिथे शाखा आहे ओये किडांची, ते काय परिस्थिती आहे. आपण ऑनलाईन जेवण मागवतो स्विगी आणि झोमॅटोच्या माध्यमातून. बाथरूम इथे, अरे बाथरूमची हालत तर.
त्यामुळे ऑनलाईन जेवण मागवताना आता सावधान राहण्याचं आवाहन यावेळी अखिल चित्रे यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. एकंदरीतच आता या क्लाउड किचनवरती कशा पद्धतीनं प्रशासनाकडून कारवाई केली जाते आणि त्याचबरोबर इतर अशा हॉटेल्सची देखील चौकशी केली जाते का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. क्लाउड किचन मधला घाणीचा हा व्हिडिओ सध्या पाहतोय, त्यामुळे एकंदरीतच सध्या पाहतोय तर देशभरात राज्यभरात सगळी तरुण मंडळी असेल यांच्याकडून सातत्यानं ऑनलाईन पद्धतीनं अन्न मागवलं जातं. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, अखिल चित्रे यांनी क्लाउड किचन मधल्या घाणीचा हा व्हिडिओ पोस्ट केलाय, काय अधिक तपशील?
अंकिता, खरं तर पाहू शकतो आज पहाटेच अखिल चित्रे खरं तर यांनी एक ट्विट केलेला आहे आणि त्या ट्विटमध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की तुम्हाला व्हिडिओ पाहून किळस वाटेल पण पाहायलाच हवा, कारण की घाणेरड्या अस्वच्छ जागेतून आपण अन्न मागवत असतो. ओयकिडन सारख्या घाण अस्वच्छ कोणतीही अन्न सुरक्षा नसलेल्या क्लाउड किचन्स येथील अन्न जो आपण झोमॅटो आणि स्विगी सारख्या ऍप्सवर विकत घेतो आणि ते आकर्षक डिस्काउंटने बनवून देतात आणि त्यासोबतचे फोटो देखील लावतात. पण खरं यामागचं रहस्य काय आहे याबद्दल त्यांनी खुलासा जो आहे तो केलेला आहे आणि याबद्दलची त्यांनी FBI ला देखील तक्रार केलेली आहे. यावर काय कारवाई होणार आहे तर पाहावंच लागेल. पण अंकिता, खरं तर फार चुकीची बाब आहे. नागरिकांची लूट जी आहे ती देखील होत असते. आकर्षक डिस्काउंट दाखवून त्यांना वेगवेगळे पदार्थ जे आहेत ते आम्ही कमीत कमी वेळेमध्ये पोहोचवतो आणि सोबत उत्कृष्ट पद्धतीने बनवतो अशा पद्धतीचे दावे करतात. पण हे दावे कुठेतरी आता फेल ठरताना दिसून येत आहेत. कारण की या व्हिडिओनी खरं तर सकाळपासूनच खळबळ जी आहे ती झालेली आहे आणि त्यामुळे ऑनलाईन जे सर्व फूड ऍप्लिकेशन्स आहेत त्याच्यावर कुठेतरी याचा परिणाम देखील निगेटिव्ह होताना आपल्याला दिसून येणार आहे. अंकिता,
निश्चित. शुभम, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.